तो प्यारे भाइयों,
हॅलो हॅलो हॅलो
आते ताणी
हॅलो.
आपले न खूप सुंदर वाते में हमारो हरिभक्त परायण अभय महाराज रेवाळा परोटीकर और साथोसाथ हमारो सुरेश महाराज तेलंगणा संत सेवालाल महाराज यांनी प्रार्थना करा.
हॅलो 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 हॅलो
हॅलो
चालू भजन सुरुवात करा.
Hello hello
hello hello.
भगवान से बड़ा गुरुदेव है, गावे वेद पुराण.
वा वा. शाबास.
भई कृपा गुरुदेव की रे,
बोल.
गुरु के घर आवे भगवान. सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबे मातोश्री की, महान तपस्वी रामराव महाराज की, गुरु योगानंद महाराज की, संत शाहूदेव महाराज की, बोलो रे भाई सब संतन की. आजो आजो नी भाया बोरा दी आजो ए ए गजारे आ बलाऊ भरे आओ रे हो रे या रे मारो भाया भाया हो एक तारे आळो लाग देर करियाना रे हो या जो रे सेव भाया भाया हो बराबर रे वाटे जो आज समाजदारी वाटे जो रे ए ले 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 तारी गवा तारे सारो जोरा हो रे.
या रे मारो भाया रे ले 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 वे जायो
भाया रे अरे
आओ संत सेवालाल महाराजांनी प्रार्थना करताना आजेरो कैलासवासी वाघा रामधन चव्हाण बापूरो मूर्ती स्थापनार निमित्त ती ले हो कार्यक्रम त्रिवेणी संगम नाना तीर्थ भ्रमी
वा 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 हा
वरे वा ना मी तरी तो व्यर्थ.
चित्त नाही नामी तरी ते आजेरो चित्त लगान कार्यक्रम छ त्रिवेणी संगम छ.
वरे वा
खूप दुरे दुरे रो कार्यक्रम छ मामा.
हा तीन महाराज आहे हा रे.
कोणी काही आपण तो बोले बालेचा आणि मग शेनच मला आमचू पेड का ए काही मत केत
हा हा काळो ठुटका महाराज चक्र बरोबर छे मामा तारो कतवा जाळो पडरोच पचे.
हानू काही नाही केलो तू काही मारो के नाही अशी काय
हा हा कोणी खरवात के देणू मामा.
कोणी काही ती महाराज खूप सुंदर बोला मेलो जो कैलास भाऊजी.
हवा वरे वा हवा वा वा वा
हा कार्यक्रम आचो वेळोस आजा सरी कार्यक्रम तुम्हार वकोनी पेडगा में.
हा वेणी वेणी हवा
हा करताना भगवान सेवा भायान प्रार्थना करताना याडी जगदंबान वंदन करा.
हवा
चालू भजने सुरुवात करा. सुरुवात
करे रोय
पेलो न मनाया दिन पेलो न मनाया दी माया न सजन भिया
ए भ्याओ
फेर कनासी जल में नया होया.
बोल बोल
पेलो न मनाया दी माया न सजन भिया रे फेर कनासी जल में नया होया.
वा वा
पेलो न मनाया दी माया न सजन भिया कनासी वाह. ए जीव जंतू न लाईच जलमेन लाईच जलमेन रे पाणी घालताणी मोठो किती कलमेन किती कलमेन गोरु सारू लाई सेवा भाया सजन भिया पेलो न मनया दी माया रे. ओ पेलो नमन आदि मायाना सजन भिया फेर जन्मेन कनासी आया
वा वा
कनासी आया रे हव
नबुतोन भविष्य पेडगामेन आवगे हाई शेती मोठो भाग्य शेती मोठो भाग्य अति होटो जाया करण भरोसो छेनी हानू केता केता सात आठ चक्र वेगी.
भाग्यर वाच मामा. हा भाग्य वरे वा छेनी छेनी और हव तरी जा आरे छास काही ना
अ पण संत के सूत्रधारी सूत्रधारी बावली नाचत जसे सबे भीतरी परी कळ सूत्राची दोरी कळू देत तसे पार्था.
वारे वा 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 हाव रे हव हाव
कोणी काही करताणी ओ आदिमाया नमन केते की याडी येथवर आलो, येथवर आते ताणी आवगे हाय शेती मोठो भाग्य छ, शेती मोठो नसीब छ.
हव ए या हा. आलो. भाग्य छ. वरे वा.
आते ती चलायवाळ तुझी, तुझी करंतोन प्रार्थना कराया, तारे बिना कोई छे, तारे बिना कोई कारण आतराज कोणी.
हा बोलाय वाळ तुझी या. ले जाय वाळ तुझी याडी. हा हा. हा.
ये भजने बद्दल हमारे आईवी भेट आ, निकेत संतोष चव्हाण पोतो एकावन्न रुपया, अनिकेत संतोष चव्हाण ग्यारह रुपया, पोतो रंजीत संतोष चव्हाण पोतो ग्यारह रुपया, संतोष वाघा चव्हाण छोरा ग्यारह रुपया, पंचफुलाबाई वाघा चव्हाण आ, डोकरी ए याडी सामुती ग्यारह रुपया, नंदाबाई संतोष चव्हाण ए याडी बापूर बोडी इंदूर सामुती ग्यारह रुपया बहुमान, धन्यवाद. और साथों साथ हमारे करण विलास महाराज एकावन्न रुपया आणि विष्णु मोहन आडे ए भाऊसामुती सुद्धा एकावन्न रुपया बहुमान, धन्यवाद. चालू भजने सुरुवात, चालू भजने सुरू. पेलो न मनया दी माया न सजना भिया, पेलो न मनया दी माया ने सजना भिया. ए ए सारी जग केरे दोन वीस वेरी याडी, तुझ लाईची गोरू रो नवाडी, तारे चरणे मसीर झुकाया सजन भिया रे. पेलो न मनया दी माया रे आ भिगरी. ओ संत के पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे.
शाबास. हा.
करताळे आजरो वर्ष श्राद्ध
मूर्ती स्थापना.
मूर्ती स्थापना रो करताणी मूर्ती स्थापना ढेर छे, पण जान पकडलं तन वेगे नी હું केरो छु, कारण मूर्ती स्थापना ढेरो छापेल छे बा, पण जो कार्य छ कार्यान तिथी लागत छ, कार्यान कारण लागत छ, मनक्यान जीवनेरो धोरण लागत छ.
हा. वा. शाबास. कारण लागत. हव. लागत. हव.
करतानी बापू चलेगो जेन खूप काही दन वेगे, पण और बेटी बेटा पुण्यवान छ.
हव रे हव. भकम वेगे. हा हा. वरे वा.
अ करतानी आवडा नामदान कर रे छ, सवारे अन्नदान आणि मूर्ती स्थापना सुद्धा काही काही केर तेरवी वेरी कोण सध्या
हव. हा शाबास. अन्नदान छ. वेगी. दाडो वेरो कोणी मारा दाडो सोड वेरो कोणी कर्रे कोणी.
वेरोज काही तिसरो दन वेरो कोणी हा पण या मूर्ती स्थापना कर रे छ आणि चव्हाण छ.
देख देख काही भाग्य छ.
हा कोणी काही ए तू मत जीव बाळात राहा.
हा जवान छ. हव. कोणी कोणी.
हा खरं मार चव्हाण छ आणि कर्र छ करतानी संत के भाग्यवंताच्या घरी भजन त्याचीच वाट पाहे काय केरी हाती ती दान धर्म वच काय हा?
आहा. हावनी. वा. काही ना. पूजन रघुनंदन रे. सोड. आहा.
करण भजन को दान करो कोई धर्म जगे में यम राजे घर पसतायो वत पसतायपेक्षा आता दान करो करतानी आदिमाया नमन किदे चालू भजन सुरुवात करा सुरुवात.
काही ना. आहा. पस्तायो. आता करत दान. हव रे हव.
अरे रो
धाटो याजो भीमारो सेवालाल सारी गोरू रो रखेवाला रे. धाटो याजो भीमारो सेवालाल सारे गोरू रो रखेवाला. धाटो याजो भीमारो सेवालाल गोरू रो धाटो याजो भीमारो सेवालाल सारी रे गोरू रो रखेवाला. धाटो याजो भीमारो सेवालाल सारे गोरू रो रखेवाला. हो. उल्हास बळीराम राठोड अग्निशमन मुंबई ये भाऊ समिती एकवीस रुपया बहुमान धन्यवाद. चालू भजन सुरुवात चालू भजन सुरू करा. धाटो याजो भीमारो सेवालाल सारे गोरू रो रखेवाला. धाटो याजो भीमारो सेवालाल सारे गोरू रो रखेवाला. गोर माटी सारी लागा सुनो ए तार बिना गोर माटी रे सुनो असो काही वेया गोरू रो गुनो. माहिती वाला दादा थोडा आवाज मना देणो तो ना भजरे बाला गोपाल भाई धाटो यादो भीमारो से ए सारी वीस वेरो भाया पळो मालक नगार्या नगार्या सारी वीस वेरो भाया पळो मालक तार बिना गोरूर कोई छे जा चालक करताणी सारी जग मारो हाक धोडी आजो भीमारो सेवाला धाटो आजो भीमारो सेवाला सारे गोरू रख हा सारी गोरू रखवालची सेवा भाया.
कारण भीमा नायकेरो सेवा भाया समाजर माय आयो करताना आपले वाजा कळो वाजा करणे भजने बदले माई सुभाष उत्तम राठोड एकावन्न रुपया बहुत धन्यवाद.
वा.
चालू भजने सुरुवात चालू भजने सुरू कते शिक्षक चिल्लर को काय आया लाखो करतानी सारी गोरू रखवाल सेवा भया छे.
हा.
नेमीचंद रंगलाल जाधव ए भवसामुती सुद्धा एकशे एक रुपया.
वा वा वा.
चालू भजने सुरुवात दादा सोड पकड करायला का का कारण सो हटो दवन काय तो भजन धाटो याजो भीमारो सेवालाल सारी गोरू रखेवाला.
हा. देख रहा.
धाटो याजो भीमारो सेवालाल सारे ए पान भाटारो भाया वाजा वजायो पान भाटारो भाया वाजा वजायो स्वर्गे दी आदि माया न बलायो धुड मटीर भाया काला खरायो काही भजन बोलायो सेवाला सारे धाटो याजो भीमारो सेवाला. ए लार लागी सेवा भाया तारे आदि माया भक्ती करल नी तो व्यर्थ चाली काया. ए नी तो बचे ए बचे सारू जागा रे दुनी सेवा भाया पछ कोणी माता हालाय सेवाला सारे धाडो याजो भीमारो सेवा. हा सेवालाल महाराज ओदन वाजा बजायो धुडमटीर काला खरायो आणि सेवा भया जगदंबावर लार लागी.
हा. वजाय रे. लागी लागी रे.
काही तमेन भजन हानो का वेरेज मालम ये भजन कनाई बोले बाले छेनी कर हानो कारण की पेडगामे वाले अंगाडी सूचना मन आता बोले बाले दुबार बोले मत सकाय तो.
जगदंबावर लार लागी. का रे? का हा.
हा कारण बोले बाले बोलणू कोणी हानो अंगाडी सूचना फोने मज वे जाओ वो बोले बाले भली कानी बोलू करा आपले काही हा केरी बात कोई पीसू करो बरोबर से काय बिया ये भजन विदेश काय आता कारण धाटो आजो भीमारो सेवालाल सारी गुरु रो रखवाला सारी जगह रखवाला तुझी कारण कळसूत्रेर दोरी भाया तार हात करताणी घडी घडी मागू तारी सात ए खालीच झोळी मार कर मदत भोळे भागवतरी ललक सारे धाटो याजो भीमारो सेवा.
देख नी. हा. वारे बाबा. आपले लेणो देणो छे. हवनी हवनी. हा. कोणी रे? हा. बस. वारे वा वा. हवरे हव. हा हा.
आ ओ सेवालाल महाराजांना वंदन किदे आणि चालू भजन सुरुवात करा.
वा.
चालू भजन सुरू.
सुरुवात.
ए बापून ती बेटा छ, बरोबर छ.
हा. वा.
हमारे सुभाष भिया आणि संतोष भिया दी बेटा छ, दी बेटा दी बेटी असो परिवार बापू छोडतानी चले गो.
शाबास. हव हव. चलेगो.
आज याडी लारच, आज याडी लारच.
हव हव. लारच. बाप चलेगो.
पछ बाई केरीज बाई काई की बापा चले गो वीरा रे गिरे याडी हरदया वज बापू घडी घडी.
हा देखणे. बाई ना.
बापा चले गो मोबी रे गिरे याडी हरदया वज बापू. बापा चले गो मोबी रे गिरे याडी. हो बापा चले गो मोबी रे गिरे याडी हरदया वज मना घडी घडी.
वा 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 वा.
बापू हरदा आवछ बस बापू घडी घडी हरदा आवछ.
घडी घडी.
करताना या भजनाबद्दल विठ्ठल परसराम गव्हाळे इंदुरे समिती एकावन्न रुपया बहुमान. धन्यवाद. चालू भजने सुरुवात, चालू भजने सुरू. और साथोसाथ हमारे नामदेव मोहन चव्हाण ये भाऊ सामुती सुद्धा एकशे एक रुपया बहुमान. धन्यवाद. चालू भजने सुरुवात करण भजन को.
वा.
बापा चले गो वीरा रे गिरे याडी बापू हारा दावा माना घडी रे घडी. बापा चले गो मोबी रे गिरे याडी. ए याडी बापेरी मोबी अशी वेती जोडी. ए हरदा लगावतो न लाडा पुरावतो न घडी घडी. ए आत्मा चले गो जान रेगी कुडी हरदया जमाना. ए बापू चले गो वीरा रेगी रे याडे. हो बापू चले गो मोबी रेगी रे याडी.
याडी हरदावच रे घडी घडी.
हरदा अवचाच घडी घडी हरदा अवच.
वा बाप रे.
ई बाप पछा छेनी रे बोबी चेहरा देखे ना कथा जाऊ मारे बाप लेना बोले ना.
हा हा.
ए फोटू रे पास काही दिखावी कुडिया. बापू चले गो मोबी रे गिरे अडिया.
ए ओई मा बोले रो बोबी वे निरा बोला. ए बाबे बिना जीवन कुळ करिया समाळा. ए साधू संत समाजान के गेरे जोडिया. बापू चले गो बोबी रे गिरे. ए मूर्ती स्थापना किदे सोमवार. तीन भजन्या बला गामे गामेरा. पचा हनुकूळ घालो रे कैलासा जोडिया. ए बाबू चले गो मोबी रे गिरे याडिया. ए मारे बाबेरी कुळलिया जागा. हृदय रे माई धक धक बाळा यागा. पछ ए अंगारा लागा जसो सना गाडिया. बापू चले गो मोबी रे गिरे याडिये. ओ ताणी संत के मकोनी केरो बाप पेटती मशाल बाप कनी बाप कछ बाप रख रख तो बाना, बाप कंकर तो दाना, बाप पेटती मशाल, बाप पेटती मशाल,
शाबास. हव रे हवा. हा हायला. हा.
बाप जागत देवा रे.
वा.
घर झोपतो खुशाल.
शाबास.
बाप जन जागत नाही जन सारी घर खुशाल सोच.
हा सारी घर खुशाल. हवा हवा हवा.
सुभाष मामा नंगरावा जाय डिग्या सारी घर आनंद देमच म्हणून मालाम सवारी येल तरी हाट वेशवे रेनी काही कारण जबरलक बाप छ जना शान छ अतराज कोणी बाप छ मोबी जना लेगे हाटाडी सना तेवारे जो वाटडी ए सना तेवारे वाट बंदा पडी हर दया वजा मोबी घडी रे घडी.
हा आनंद एम छो. रेनी रेनी रे. हा रेनी. हा हा. हाव रे हवा. छ छ छ छ. काही ना.
ए बाबा चले गो गोबी रे गिरे आडे. आओ नी तो आपलो कसो वेरोज, आपलो कसो वेरोज याडी रेणू याडी याडी रे छे पण कई कई छिचा पर नाळी वे जाओ नाळी वेगे मामा तिन्ही छिचा पर नाळी वेगे तीन छोरा तीन बोडी.
कुवे रोज मामा. हा रे वा हवा वेजाव वेजाव हवा वेगे शाबास.
ये बापूर वात छे बे.
हा हा
हा तीन छोरा तीन बोडी काही नाती पोत पण डोकरी डोकरा नाळी कोणी काही नाळी कळलो कोणी
हवा तीन बोडी काही नाती पोत पोत हवा आहा वेगे हवा हा हा
अ करतानी जवरलग नाळी आपण खरावानी तो आपल्या जिवळ्यार माई सेवा जर घडान लेरवी तो याडी आणि बापेर वेळ वेगी.
हव हव रे हा घडान जर लेरी हेतो
हा मोड वेगीच केरे छे वेगी येतो घणो जाचो.
तीन मिनिटं रे घेच घेच वेग येतो ठीक छ.
हा का केरो छु म तो बोले सोळा कोण
हा हा
मुंडे हात काय मतलब का मन पाच मिनिटं कम देता तार भजने आहे कोणी कारण हे भजनेबद्दल विनोद लक्ष्मण आडे एकावन्न रुपया, सुधाकर मानेराम मनीराम आडे एकवीस रुपया बहुमान.
हव
धन्यवाद. चालू भजने सुरुवात करतानी संत के बाबा याडी आणि बाप जवळ जीवणेम छ तवरलग कोणशी धाम जाहीर करत छेनी, तीर्थेन जाहीर करत छेनी, याडीन बाप या बाप याडी देवी करतानी जवरलग याडी बाप छ तवरलग कती जाहीर गरज छेनी.
हा अहो हव हव तर गरज छे नी याडी बाप देव हा छे नी पोरान जाहीर गरज छे नी देव देव देवी हव रे. हा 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 कती जाहीर छेनी छेनी भडकते हेंडरेच्या.
पण हम याडी बाप जवरलग छ तवरलग घर रे रे का बळद चरायन कामी आवच,
हा कोणी कशेन रिया घर बळद रायन कामी आवस पाणी लायन कामी आवस कामी आवस रोजडा सतारे थांबले
वावरा सांभाळेन कामी आवच, बादेम बादेम फरेन कत जाया कच, बादेम कत फळणू वच.
कत जाया कच पस वेनी वेनी रे
हा जवरलग बुडी बुडा तवरलग फरलो ओंदूर भरोसे फरलो
फरलो आईस फरलो. हा उंदूर भरोसे गाडी चलालो तम हव बादेम गाडी मळे नी.
चलालो बादेम मळे नी. कारण वेळेरा भावी हा जसो चाले वसो चलाया भरोसो कोणी र.
हव शाबास रे. हा चलावा चलावा हव नी
क्या भरोसा इस जिंदगी करे,
हव वाह
साथ देती नहीं ये किसी का, साथ देती नहीं ये किसी का.
शाबास वाह वाह आहा एवढी वरे वा
પછી केरी साथ देती कोणी करताना याडी बाप छ सारी तीर्थेर तीर्थ धुरा छ करण म्हणून नमन करन मारे कार्याना थांब्याळूच करन.
हव धुराच रे. हा हा हा
आजो आजो निभाया बोना दी आजो बरोबर हो जायो हे घाटारे.
आग पडगी खेलाडू तो नयाणो लागे मारो भाया भाया हो भीमारो छोरा गोरा यो नगाड़ा। जय सेवालाल, जय नाईक साहेब.